नमस्कार मी काहीतरी आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल पाहूया त्या बातमीचा विस्तार पाहते अपडेट आपली भाषा सडतोड भाषा मायभूमी न्यूज खामगाव येथे विश्राम भवनामध्ये पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आर पी आय आंबेडकर गवई गटा यांच्या वतीने विविध तालुका अध्यक्ष यांचा सत्कार व अभिनंदन करण्यात आले आर पी आय आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांचं मनोबल वाढवण्यासाठी हा सत्कार सोहळा ठेवण्यात आला यावेळी राष्ट्रीय कोषाध्यक्ष रामराव दाभाळे साहेब यांची उपस्थिती भाई जिल्हा जिल्हाध्यक्ष विजय बुदळे यांनी आनंदराज आंबेडकर गटांचे नेते भीमराव चांग यांनी चांगलीच मार्गदर्शन केले यावेळी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते महाभूमीचा ग्राउंड रिपोर्ट करणं गरजेचं आहे बाबासाहेबांनी जे स्ट्रक्चर तयार करून दिलं होतं बाबाळे साहेबांना त्याचा अभ्यास आहे बाबासाहेबांनी जी संहिता रिपब्लिकन पक्षाची लिहून ठेवली बाबासाहेबांनी पक्ष स्थापन केला नाही परंतु पूर्ण स्ट्रक्चर तयार केलं त्या स्ट्रक्चर नुसार बाबासाहेब म्हणत होते की या पद्धतीने जर कोणता पक्ष चालला तर तीस वर्षामध्ये दे या देशाची सत्ता हस्तगत करणे फक्त तो तो पक्ष सक्षम आहे बाबासाहेब झाल्यानंतर बरेच वर्ष झाले पक्ष स्थापन व्हायला आणि त्यानंतरचा अनेक काळ झाला परंतु त्यानंतरच्या काळामध्ये अनेक समस्या असतील अनेक काही विषय होऊन गेले असतील परंतु तसं काही चळवळ राबवता आली नाही आपापल्या परीने राबवली त्यामध्ये दादासाहेब गवई मी ही गवई, गवई आहे ही गवई म्हणून तर त्यांचा आदर्श आहेच आदर आहेच परंतु चळवळीमध्ये खरोखर एक आदर्श व्यक्तिमत्व की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की आपली येणारी पिढी जी आहे सर्वात पहिली स्टेप जी आहे की आपली जी अवल्यात आहे आपली येणारी पिढी माध्यमातून परंतु हे नको कारण बाबासाहेबांनी राज्य घटना लिहिली आता राज्य घटना लिहिण्यासाठी किती वर्ष लागले किती महिने आणि किती दिवस लागले ते लग्न झालेलं आहे आणि मला लिहिणं सांगण्याची गरज नाही तर म्हणजे बाबासाहेबांना फार आता परिश्रमामधून या पक्षाची संकल्पना आपल्याकडून मांडलेली आहे जर आपल्या भारताचं कॉन्स्टिट्यूशनच असं आहे रिपब्लिक इंडिया विथ द पीपल ऑफ इंडिया आम्ही भारताचे लोक बघा भारताचे लोक म्हणजे कोणत्या जातीचा लोक आला तिथे सगळ्यात जात समूहाचे पण कोणत्यामध्ये ब्राह्मण देखील तो वैश्य जो शुद्ध तो सगळे सगळेच येतात त्यामध्ये आणि ते भारताचे विथ द पीपल ऑफ इंडिया आम्ही भारताचे लोक आहोत आणि भारताच्या लोकातलं रिपब्लिक रिपब्लिक ऑफ इंडिया रिपब्लिक इंडिया म्हणजे भारताच लोकशाहीच भाग तर हे नाव त्याला नामाभिदान केलं मी भारतामध्ये राहणार माणूस आहे भारतामध्ये अनेक जाती धर्माचे पंथाचे सगळे लोक राहतात जो झाला तो कार्यक्रम तार आता आपण संविधानाच्या रूपात आपल्याला मांडलेला आहे आपण पुढचा आपला जो आपली जो जाणार आहे यासाठी रिपब्लिकन म्हणूनच राहणार आहे रिपब्लिकन म्हणूनच राहणार आहे कुठल्या जाताला जातीचं लेबर लागतं काम आहे बाबासाहेब काय फक्त आधीच पानाची फक्त बाबासाहेब यांच्यावरती लिहिलेली आहे